स्वामी समर्थ.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुमच्याबरोबर माझी एक सिक्रेट रेसिपी शेअर करणार आहे. ते म्हणजे रोजच्या रस्सा भाजीसाठी किंवा नॉनव्हेजसाठी लागणारं वाटण कसं बनवायचं. चवीला म्हणा तर अप्रतिम लागतं हे वाटण, एकदा नक्की करून पहा. आणि हे जे वाटण आहे ना, तुम्ही करून ठेवलं ना तर 8 ते 10 दिवस फ्रीजरमध्ये छान टिकते आणि घाईच्या वेळेला पटकन उपयोगी पडतं. चला तर आपण रेसिपी पाहूया. वाटण बनवण्यासाठी इथे मी बिडाचा तवा गरम करून घेतला आहे. त्यामध्ये टाकलं आहे 2 टेबलस्पून तेल. तेल छान गरम झालं की यामध्ये टाकायचं आहे 2 इंच आलं आणि 4 ते 5 लसूण पाकळ्या. त्यानंतर ह्यामध्ये टाकते 3 ते 4 कांदे उभे ओबडधोबड चिरलेले, जास्त बारीक करायची गरज नाही आहे. आता हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्यामध्ये टाकूया आपण 1 डहाळी कढीपत्ता आणि 2 चमचे धने. हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, कांदा हलकासा ब्राऊन होईपर्यंत. कढीपत्ता शक्यतो वाटणात टाका, कारण आपण जेवणातून तो बाजूला काढतो आणि मग आपल्या पोटात जात नाही आणि कढीपत्त्यामध्ये खरंच खूप औषधी गुणधर्म आहे. कांदा इथे माझा हलकासा ट्रान्सपरंट झाला आहे. आता ह्यामध्ये टाकते मी हलकंसं क्रश करून घेतलेलं ओलं खोबरं. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही किसणीवर किसूनसुद्धा घेऊ शकता. आता हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे 5 किंवा 6 मिनिटं. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि मग ह्यामध्ये टाकते मी मूठभर कोथिंबीर. तुम्हाला हवं असल्यास ह्यामध्ये कोथिंबीरीचे कोवळे देठ असतील ते टाकले तरी चालेल. आता हे सगळं वाटण छान परतून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. आणि पाहू शकता तयार आहे आपलं वाटण. नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.